मैत्री. मैत्री या विषयावर पु ल देशपांडे खूप सुंदर लिहितात. ते लिहितात, पार्टी नकोय मित्रा तुझी, येऊन फक्त भेटत जा. पार्टी नकोय मित्रा तुझी, येऊन फक्त भेटत जा. काय चाललंय मनात तुझ्या, भेटून फक्त बोलत जा. मोकळं सोड स्वतःला जरा, कधीतरी मोकळं होत जा. मोकळं सोड स्वतःला जरा, कधीतरी मोकळं होत जा. हलकं वाटेल तुझंच तुला, मन रिकामं करत जा. जुन्या आठवणी गप्पा गोष्टी आमच्यात सुद्धा रमत जा. जुन्या आठवणी गप्पा गोष्टी आमच्यात सुद्धा रमत जा. आलेच कधी वाईट विचार, बिंदास फोन करत जा. काय आहे आयुष्यात अजून, निदान मनातले वाटत जा. काय आहे आयुष्यात अजून, निदान मनातले वाटत जा. पहा किती फरक पडतोय ते, आनंद तेवढा लुटत जा. जीवनाच्या उत्तरार्धात आलोय आपण. जीवनाच्या उत्तरार्धात आलोय आपण. संपर्कात तेवढं राहत जा. काय हवंय नकोय तुला, कुणाला तरी सांगत जा. मित्र असतात कशासाठी, मैत्री तेवढी जपत जा. मित्र असतात कशासाठी, मैत्री तेवढी जपत जा. आम्ही फक्त मस्त जगतोय, तसा मस्त जगत जा. पैसा नाही लागत त्याला, पैसा नाही लागत त्याला, मनातले मात्र सांगत जा. पार्टी नकोय मित्रा तुझी, येऊन फक्त भेटत जा, येऊन फक्त भेटत जा. खरंच मैत्रीची खरी व्याख्या पु ल देशपांडे यांनी खूप सुंदर शब्दामध्ये मांडलेली नाही का?